गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. तर आपण आज पाहणार आहोत काही नद्या व त्यांचे उगमस्थळ, जे पुढीलप्रमाणे आहे. गोदावरी, ब्रह्मगिरी त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. दारणा नदी कुलंग डोंगरात उगम पावते ती, जिल्हा नाशिक. कांदवान नदी वणी डोंगर दिंडोरी नाशिक. प्रवरा नदी अकोले सह्य सह्याद्री पर्वत अहमदनगर. मुळा रतनगड हरिश्चंद्रगड अहमदनगर. शिवना बोलथानगाव अजिंठा डोंगर औरंगाबाद. दक्षिण पूर्णा गोताळा अजिंठा डोंगर औरंगाबाद. सुकेना नदी कोठे उगम पावते? कोलठाणगाव औरंगाबाद. गिरजा नदी कोठे उगम पावते? खुलताबाद वेरूळ टेकड्या औरंगाबाद. सिंदफणा नदी कोठे उगम पावते? चिंचोली टेकड्या बीड. बिंदुसरा नदी मांजरसुंबा बालाघाट बीड. वान नदी तापगाव बालाघाट बीड. मांजरा नदी बालाघाट बीड. मन्याड नदी कारेपूर लातूर. लेंडी नदी उदगीर लातूर. तर मित्रांनो, ह्या काही महत्त्वाच्या नद्या होत्या, त्यांचे उगमस्थान आपण पाहिले आहे, कोणत्या जिल्ह्यात आहे ते पाहिले आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सांगा आणि हे नद्याचे उगमस्थान लक्षात ठेवा. शंभर टक्के स्पर्धा परीक्षेला येणारे प्रश्न आहे, पोलीस भरती असो, तलाठी असो, कोणतेही असो. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे रोजचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. ओके.